नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आताची सर्वात मोठी बातमी आहे, मुलीला वडिलांच्या संपत्तीमध्ये हक्क मिळणार किंवा नाही. वडिलांच्या मालमत्तेवर मुलींना हक्क मिळावा यावर अनेकदा बऱ्याच कुटुंबांमध्ये वाद होतात. विविध प्रकरणांमुळे न्यायालयीन खटल्यांचे प्रमाणही वाढले आहे. याच पार्श्वभूमीवर काही महत्त्वाचे कायदेशीर मुद्दे समजून घेणं गरजेचं आहे. पहिला मुद्दा जो आहे तो म्हणजे मुलींचा वडिलांच्या मालमत्तेवरील वारसा हक्क. हिंदू वारसा कायद्यानुसार वडिलांची संपत्ती वडिलोपार्जित असेल तर मुलींना तिच्यावर समान हक्क असतो. दोन हजार पाचमध्ये केलेल्या सुधारणा कायद्यामुळे मुलींना मुलांच्या बरोबरीने वारसा हक्क मिळाला आहे. वडिलांच्या वडिलोपार्जित मालमत्तेत मुलगी जन्मापासूनच सहहक्कदार असते आणि जर वडिलांनी स्वतःच्या कष्टातून संपत्ती मिळवली असेल तर ती मालमत्ता ही त्यांची वैयक्तिक मालमत्ता मानली जाते. अशा परिस्थितीमध्ये वडिलांना ती संपत्ती आपल्या इच्छेनुसार वाटप करण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यांनी मृत्यूपूर्वी जर कोणा कोणताही विल तयार केला नसेल तर त्या मालमत्तेचे वारस हिंदू वारसा कायद्यानुसार ठरत असतात. सर्वात प्रथम आपणा सर्वांना एक विनंती आहे, तुम्हाला जर अशाच महत्त्वाच्या अपडेट्स माय माहिती हवी असेल तर तुम्ही सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर देखील करायचा आहे. हे व्हिडिओ शेअर करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे चार्जेस तुम्हाला लावले जात नाही. पुढची जी महत्त्वाची माहिती आहे तर मुस्लिम कायद्यातील मुलींचा हक्क. आता मुस्लिम कायद्यानुसार वडिलांच्या संपत्तीवर मुलीचा हक्क कुराणाच्या शिक्षणानुसार ठरतो. मुलींना वडिलांच्या संपत्तीतील हिस्सा मिळतो, परंतु तो मुलाच्या तुलनेत अर्धा असतो. यामागे कुटुंबाच्या जबाबदाऱ्या आणि प्रथांचे पालन करण्याची सुद्धा परंपरा आहे. नुकताच न्यायालयीन निर्णय देण्यात आलेला आहे. जम्मू काश्मीर उच्च न्यायालयाने चव्वेचाळीस वर्ष जुने प्रकरण निकाली काढत स्पष्ट केले की मुस्लिम कायद्यानुसार वडिलांच्या मालमत्तेवर मुलीचा हक्क नाकारता येत नाही. कुराणात स्पष्ट नमूद केले आहे की मुलींचा वारसा हक्क मान्य आहे. त्यामुळे समाजातील रूढींपेक्षा कायद्याला प्राधान्य देत मुलींच्या हक्काला न्याय दिला गेला आहे. मुलींचा हक्क प्रस्थापित करण्यासाठी कायदेशीर उपाय नक्की कोणते आहेत? जर मालमत्तेवर हक्क नाकारला गेला असेल तर संबंधित मुलगी ही न्यायालयामध्ये तक्रार करू शकते. संबंधित मुलगी ही न्यायालयामध्ये याचिका दाखल करू शकते. जर त्या मुलीच्या वडिलांनी मृत्यूपूर्वी विल तयार केला नसेल तर हिंदू कायद्यानुसार वारसांचे हक्क जे आहे ते लागू केले जातील. इस्लामी कायद्यामध्ये मुलींना त्यांच्या हक्कासाठी शरिया कायद्याचा आधार घेता येतो. दोन हजार पाचच्या सुधारित हिंदू उत्तराधिकारी कायद्यानुसार मुलींना वारसा हक्क मिळणे बंधनकारक आहे. मुस्लिम समाजात कुराणानुसार वडिलांच्या संपत्तीवरील मुलीचा हक्क नाकारला जाऊ शकत नाही. जर वडिलोपार्जित मालमत्तेबाबत वाद असेल तर तो वारसा कायद्यानुसार न्यायालयात सुद्धा सोडवला जातो. मुलींना वडिलांच्या मालमत्तेवर हक्क मिळवण्यासाठी कायद्याने अनेक अधिकार दिले आहेत, मात्र त्यासाठी संबंधित कायद्यांची अचूक माहिती असणं हे महत्त्वाचं आहे. हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजांमध्ये वारसा हक्काचे वेगवेगळे नियम असले तरीसुद्धा न्यायालये नेहमीच स्त्रियांच्या अधिकारांचे संरक्षण करण्याच्या दिशेने काम करत असतात.
तर अशा पद्धतीने बघा, आताची ही सर्वात मोठी बातमी आहे आणि मुलींना वडिलांच्या संपत्तीमध्ये हक्क जो आहे तर तो नाकारता येऊ शकत नाही किंवा एखादा भाऊ हा स हक्क जो आहे तो नाकारत असेल तर अशा वेळी कायद्यानुसार तरी हा कायदा मुलींच्या बाजूने आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त महिलांपर्यंत, व्यक्तींपर्यंत शेअर करायची आहे. धन्यवाद.